शक्यतांचा स्वीकार केला की शक्यता संपून जातात. शक्यतांसोबत चर्चा आणि चर्चेसोबत प्रचार संपतो. शरद पवारांना ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. अजित पवारांना शरद पवार सोबत घेणार का, हा प्रश्न पवारांना नुकताच विचारला गेला. यावर उत्तर देताना पवार म्हणाले, कुटुंबात प्रत्येकाला जागा आहे. पक्षात कुणाला घ्यायचं की नाही हे पक्ष ठरवेल. या वाक्यात न होकार आहे न नकार आहे. निर्णय कार्यकर्त्यांवर ढकलून का होईना पवारांनी शक्यता जिवंत ठेवली आहे. यावरच सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. नमस्कार, मी Prashant, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. काही दिवसांपूर्वी छगन भुजबळांनी पवारांची भेट घेतली होती. नुकतीच आमदार अतुल बेनकेंनी पवारांची भेट घेतली. दादा गटाच्या आमदारांनी पवारांच्या भेटीचा तगादा लावलाय. याचे थेट राजकीय अर्थ निघत आहेत. जुन्नरचे आमदार असलेल्या बेनकेंनी महत्त्वाचं आणि स्फोटक विधान केलंय. ते म्हणाले, महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक स्थित्यंतरं घडली. भविष्यात काहीही होऊ शकतं. कदाचित शरद पवार अजित पवार एकत्रही येऊ शकतील. भविष्यातील राजकारणाबाबत सध्या तरी काहीही सांगता येत नाही. मी घड्याळ आणि राष्ट्रवादी पक्षासोबत आहे, पण भविष्यात स्थित्यंतर घडली तर मी काही सांगू शकत नाही. एकीकडे पवार दादांच्या प्रवेशाला पूर्णपणे नाकारत नाहीयेत, दुसरीकडे बेनके एकत्र येण्याची भाषा करत आहेत. पवार दादा भेटीची ही वातावरण निर्मिती सुरू असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. महायुती दादांना बाजूला करण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रवादीच्या बंडाला या जुलैमध्ये एक वर्ष पूर्ण झालं. या वर्षभरात दादांची फक्त पिछाट झाली आहे. दुसऱ्या बाजूला शरद पवार गट वाऱ्याच्या वेगाने वाढतोय. लोकसभा निवडणुकीत दादांची पिछेहाट झाली. चार पैकी फक्त एक जागेवर विजय झाला. भाजपच्या पराभवाचं खापर आर एस एसने दादांवर फोडलं. दादा भाजपसोबत आले, त्यामुळे ब्रँड भाजपला धक्का बसल्याचं संघाच्या नियतकालिकात म्हणण्यात आलं. दादांच्या वाट्याला एक राज्यसभा आली. या राज्यसभेवर दादांनी आपल्या पत्नीला दिल्लीत पाठवलं. यावेळी अर्ज भरताना मित्रपक्षांनी दादांकडे पाठ फिरवली होती. दादांना महायुतीत डावललं जात असल्याचं चित्र गडद होतंय. दादा तिसऱ्या आघाडीच्या तयारीत असल्याच्या बातम्या येतात. ही संधी हेरून पवार दादांना पुन्हा आकर्षित करू शकतात. लोकसभा निवडणुकीत पवार गटानं बाजी मारली. विधान परिषद निवडणुकीत आपणच दादा असल्याचं अजित पवारांनी दाखवून दिलं. अजित पवार गटातील एकही आमदार फुटला नाही. त्यांचे दोन्ही उमेदवार विधान परिषदेत पोहोचले. उलट शरद पवारांनी पुरस्कृत केलेले शेकापचे जयंत पाटील पराभूत झाले. पवारांकडे फक्त बारा आमदार आहेत. उर्वरित चाळीस आमदार दादांकडे आहेत. हे विधान परिषद निवडणुकीत सिद्ध झालं. विधानसभेच्या निवडणुकीत दादांचा दरारा कायम राहू शकतो. लोकसभेसारखा वोटिंग पॅटर्न इथं नसतो. स्थानिक मुद्द्यांवर निवडणूक होते. महायुती सरकार योजनांचा पाऊस पाडतंय. अशात शरद पवार पूर्ण ताकदीने निवडणुकींना सामोरे जाणार आहेत. दादांसोबत गेलेली अर्धी ताकद दादासोबतचे आमदार या समीकरणात महत्वाचे आहेत. त्यामुळे दादांच्या घरवापसीची शक्यता निर्माण झाली आहे. मराठा, मुस्लिम, धनगर आणि लिंगायत या प्रमुख समाजांनी आरक्षण लढ्याची हाक दिली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी वाद पेटलाय. धनगर, वडार, नाभिक इत्यादी समाज एसटीत आरक्षण मागत आहेत.
लोकसभेत महायुतीची मोठी पिछेहाट झाली होती. ते डॅमेज कंट्रोल निस्तारण्याच्या कवायती सुरू आहेत. दुसरीकडे सरकारने लाडकी बहीण आणि लाडका भाऊ अशा योजनांची घोषणा केली आहे. या योजनांसाठीच्या निधीचा प्रश्न मोठा आहे. ओबीसी आणि दलितांच्या कल्याणकारी योजनांना फुली मारून निधी उभारला जात असल्याची चर्चा आहे. अशात मनोज जरांगेंनी पुन्हा आरक्षण लढ्याची हाक दिली आहे. उपोषण सुरू केलंय. वंचितचे बाळासाहेब आंबेडकरही ऍक्टिव्ह झालेत. सरकार विरोधात ओबीसींनी व मराठा समाजाने लढा द्यावा असं आवाहन ते करतायत. यामुळे राज्यात महायुती सरकार पुन्हा सत्तेत येण्यास अडथळे येऊ शकतात. सत्तेसाठीच अजित पवारांनी राष्ट्रवादी सोडली होती. आता सत्तेसाठीच अजित पवार महाविकास आघाडीत आणि राष्ट्रवादीत परतू शकतात. आता या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.